जय हिंद फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट शेख इम्तियाज. अं, एखादा कायदा पार्लमेंट म्हणजे लोकसभा, राज्यसभामधून पारित झाल्यानंतर अ, सर्वोच्च न्यायालय, अ, सुप्रीम कोर्ट त्याला रद्द करू शकतो का? तो उत्तर असेल हो. अ, सुप्रीम कोर्ट कधी पण अ, जे कायदे पार्लमेंट पारित करतो ते अ, कायदे भारतीय संविधानाला धरून आहे का हे अ, बघूनच त्या कायद्याला अ, पुढे इम्प्लिमेंटेशन म्हणजे त्याचा इंटरप्रिटेशन करतो. तर पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये जे आता रिसेंटली वक्फ कायदा अ, पारित झालेला आहे आणि ते वक्फ कायद्याला अ, विभिन्न याचिकाकर्त्यांना त्याच्यामध्ये चॅलेंज केलेले आहे आणि त्यामध्ये पाहिलं तर त्या अ, मध्ये याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की अ, जे आर्टिकल आहेत, जी कलम आहेत भारतीय संविधानामधले आर्टिकल पंचवीस, सव्वीस, चौदा, जे right to freedom of religions, own institution, charitable trust असे तरतूद कलम त्या भारतीय आपल्या भारतीय संविधानामध्ये देण्यात आलेले आहेत. तर अ, सुप्रीम कोर्ट निश्चितच ही पाहणार आणि अ, आता आपल्याला पाहावं लागणार की येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्ट अ, वक्फ कायद्यावरती अ, काय निर्णय घेतो. आणि जर मला विचारायचं म्हणले तर हु is supreme, जर आपण म्हणले की सुप्रीम कोण आहे, पार्लमेंट सुप्रीम आहे का सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट सुप्रीम आहे, तर मी निश्चितच सांगणार भारतीय संविधान सर्वात सुप्रीम आहे. जय हिंद. अशाच कायद्याविषयी माहितीकरिता माझ्या यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे आणि असेच तुम्हाला या चॅनलवरती कायद्याविषयी काही प्रश्न विचारायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारावे. धन्यवाद. जय हिंद.